जय जय Dnyaneshwar mauli. ज्ञानेश्वरी ग्रंथातील अध्याय 15चा आज आपण सविस्तर अर्थ पाहणार आहोत. नमस्कार कृष्ण भक्तांनो, आज आपण ज्ञानेश्वरीतील तो अध्याय ऐकणार आहोत जो संपूर्ण गीतेचा सार सांगतो. अध्याय 15, पुरुषोत्तम योग. या अध्यायात कृष्ण संसार कसा आहे, आपण त्यात कसे अडकतो आणि त्यातून मुक्त कसं व्हायचं हे अत्यंत सोप्या शब्दात सांगतात. आजचा अध्याय ऐकताना फक्त कानाने ऐकू नका, मनाने ऐका. आपल्या आत डोकावून पहा, अंतःकरणात डोकावून पहा आणि कृष्णाच्या त्या शब्दांकडे लक्ष द्या. तुम्हाला संसाराच्या गोंधळातून शांतीकडे नेतात. चला तर मग या उलट्या संसार वृक्षातून मुक्तीचा मार्ग एकत्र शोधूयात. ज्ञानेश्वरी अध्याय 15, पुरुषोत्तम योग अत्यंत सविस्तर अर्थ पाहूयात, जेणेकरून तुमच्या जीवनात खरंच बदल घडून येईल. हा अध्याय ऐकताना काय समजून घ्यायचं? ज्ञानेश्वरीचा 15वा अध्याय म्हणजे माणसाला संसारात राहूनही संसाराच्या पलीकडे कसं जायचंय स्पष्ट आणि थेट मार्गदर्शन करतो. या अध्यायात कृष्ण तत्वज्ञान कमी आणि थेट जीवनाचा अनुभव जास्त सांगतात. हा अध्याय आपल्याला शिकवतो की जगात अडकलेलं असणं वेगळं आणि जगात राहूनही न अडकणं वेगळं. संसार म्हणजे उलट झाड आहे. भगवान श्रीकृष्ण सांगतात की हा संपूर्ण संसार एका उलट्या अश्वत्थ वृक्षासारखा आहे. या वृक्षाची मुळे वर आहेत, म्हणजे त्याचा उगम परमात्म्यात आहे, पण त्याच्या फांद्या खाली पसरलेल्या आहेत. म्हणजे हा संसार खाली खाली वाढत जातो. या वृक्षाची पाने म्हणजे वेद आहेत, जे या जगाचं वर्णन करतात. या वृक्षाची फळं म्हणजे सुख आणि दुःख आहेत, जे प्रत्येक जीवाला भोगावी लागतात. हा वृक्ष सतत वाढतो, कारण माणसाच्या इच्छा त्याला पाणी घालत असतात. माणसाच्या अपेक्षा कधीच थांबत नाहीत. माणूस या वृक्षात का अडकतो ते पाहूयात. माणूस या संसार वृक्षात अडकतो कारण तो स्वतःला फक्त शरीर आणि मन समजतो. इंद्रियांना जे आवडतं ते मिळवण्यासाठी तो धावपळ करत राहतो. या धावपळीत त्याला थोडं सुख मिळतं, पण लगेच त्याच्या मागं दुःख उभं राहतं. अशा प्रकारे तो जन्ममरणाच्या फेऱ्यात अडकला जातो. या वृक्षाला तोडायचं कसं ते भगवान श्रीकृष्ण सांगतात. कृष्ण स्पष्ट सांगतात की हा संसार वृक्ष सामान्य कात्रीने तोडता येत नाही.
हा वृक्ष तोडण्यासाठी वैराग्य आणि विवेक हीच एकमेव तलवार आहे. जेव्हा माणूस हे कायमचं नाही असं समजायला लागतो, तेव्हाच त्याच्या हातात ही तलवार येते. वैराग्य म्हणजे संसार सोडणं नाही, तर संसारावर अतिविश्वास न ठेवणं आहे. परमपद म्हणजे काय हे भगवान श्रीकृष्ण सांगतात. जो माणूस या वृक्षातून बाहेर पडतो तो परमपदाला पोहोचतो. हे परमपद असं ठिकाण आहे जिथे सूर्याची गरज नसते, चंद्राची गरज नसते, अग्नीची गरज नसते, कारण ते ठिकाण स्वतःच प्रकाश स्वरूप आहे. एकदा तिथे पोहोचल्यावर परत संसारात यावं लागत नाही. जीव संसारात कसा येतो ते पाहूयात. कृष्ण सांगतात की प्रत्येक जीव परमात्म्याचाच एक अंश आहे, पण हा जीव मन आणि इंद्रियांना धरून एका देहातून दुसऱ्या देहात जातो. जसं वारा सुगंध येऊन जातो, तसाच जीव संस्कार घेऊन पुढे जातो. म्हणूनच माणसाच्या सवयी, स्वभाव, आवड निवड जन्मजन्मी सोबत येतात. सत्य सगळ्यांना का दिसत नाही ते पाहूयात. भगवान श्रीकृष्ण सांगतात की अज्ञानी माणसाला हे सगळं दिसत नाही, कारण त्याचं मन भोगामध्ये अडकलेलं असतं. जो माणूस फक्त बाहेरच पाहतो त्याला आतलं दिसत नाही. फक्त ज्याच्याकडे विवेकाचं डोळा आहे तोच आत्म्याला ओळखू शकतो. कृष्ण सर्वत्र कसा आहे ते पाहूयात. कृष्ण म्हणतात, मी सूर्याचा प्रकाश आहे, मी चंद्राचं तेज आहे, मी अग्नीतील उष्णता आहे, मीच अन्न पचवतो, वनस्पती वाढवतो आणि संपूर्ण विश्व चालवतो, पण तरीही मी आसक्त होत नाही. तीन पुरुषाची संकल्पना. या अध्यायात कृष्ण तीन प्रकारचे पुरुष सांगतात. पहिला क्षर पुरुष, जो सतत बदलतो, जन्मतो आणि मरतो. दुसरा अक्षर पुरुष, जो आत्मा आहे, जो नाशरहित आहे. आणि तिसरा म्हणजे पुरुषोत्तम, जो या दोन्हीपेक्षा श्रेष्ठ आहे. आणि कृष्ण स्पष्टपणे सांगतात, तो पुरुषोत्तम मीच आहे. खरा ज्ञानी कोण असतो हे भगवान श्रीकृष्ण येथे सांगतात. जो माणूस कृष्णाला सर्वत्र पाहतो, सुखदुःखात सम राहतो आणि अहंकार सोडतो, मीपणा सोडतो, तोच खरा ज्ञानी आहे. असा माणूस संसारात राहतो, पण संसार त्याला बांधू शकत नाही.
अध्याय 15चा अंतिम संदेश इथे काय आहे ते पाहूयात. या अध्यायाचा सार असा आहे की जग खोटं नाही, पण कायमचंही नाही. आत्मा शाश्वत आहे. आत्मा शाश्वत, शाश्वत म्हणजे कधीही नष्ट न होणारा, आणि परमात्मा त्याहूनही श्रेष्ठ आहे. जो हे समजतो तो मुक्त होतो. ज्ञानेश्वरी अध्याय 15चा समारोप पाहूयात. माणसाला सांगतो, संसार सोडू नकोस, पण त्याला अंतिम सत्यही मानू नकोस. संसार करत करत भक्तिभाव करा, ध्यानधारणा करा आणि श्रीकृष्णावर, देवावर श्रद्धा ठेवा. माझ्याकडे वळ आणि शांत हो. कृष्ण भक्तांनो, आजच्या अध्यायाने आपल्याला एक गोष्ट ठामपणे शिकवली. जग सोडायचं नाही, पण त्यात अडकायचंही नाही. सुख येतं जातं, दुःख येतं जातं, त्यात गुंतून राहू नका. पण जो ते पाहतो तो कायम राहतो. जेव्हा माणूस परमात्म्याला ओळखतो तेव्हा त्याला संसार भीतीदायक वाटत नाही. जर आजचा अध्याय तुमच्या मनात थोडीशी स्थिरता आणून गेला असेल, विचारांना दिशा देऊन गेला असेल, तर हा व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. म्हणजे असेच नवनवीन मोटिवेशनल भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. पुन्हा भेटूया पुढच्या अध्यायात. काही चुकलं असेल तर क्षमा असावी. तोपर्यंत संसारात राहा, पण सत्याशी जोडलेले राहा. जय जय Dnyaneshwar mauli, जय जय श्रीकृष्ण, जय जय श्रीकृष्ण. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय.